काल तिकडून मैतीवरून आलो मित्रांनो आणि <clears throat> घरी आलो तर हे दोघे रडत होत्या. वहिनी.
नाही, मी कसं रडू?
आ ती कोण होतं माहित होतं का तुम्हाला? ते वारलेलं कोण होतं माहित आहे का? मग तुम्ही रडत कस काय होता?
मी नाही रडली, मला काय माहित पण नाही.
मग कशामुळे रडत होता?
मी नाही रडले.
हा, कशामुळं?
मी नाही रडली.
मग कोण रडत होतं?
तुम्हीच रडत होते.
अवघड आहे गड्या. बरं असू दे, इकडे वहिनी, इकडे इकडे इथं उभं राहा. हे तुम्हाला माहिती आहे सर्वांना. तर मुंबईकर वहिनी, मावस भावाची मिसेस. तर ते त्यांचा छोट्या, हिचं काय नाव आहे?
रेहा.
हा?
रेहा.
ही पुक्कू, ए पुक्कू, आई पुक्कू काय करतोय रातभर तुम्हाला सांगतो. त्या अगोदर दुसरी गोष्ट एक सांगायची, या पुक्कूने काय केलं रातभर ते सांगतो. वहिनी, असं उभं राहा बरं.
का?
तिकडे असं असं बघा. हा. हे बघा.
काय?
हे ते एक काम करायचंय, प्रियंकाची कंबर दुखते तर थोडं कंबर उपाय देता का? हा का?
नाही, गप्प बसा.
कंबर दुखते तिचे म्हणत त्याच्या यायला मयाच नाही, मया नावाची चीज आहे का नाही काय? हा, चल तिकडे, तिकडे चल.
नको.
किचन मध्ये चला.
नको, नको, तुम्ही
किचन मध्ये चल चल चल. एक पाय द्यावं, तिची कंबर दुखते रातच्यापासून. चला.
नको.
चल लवकर.
नाही.
का?
ये उठ.
मोडलं फिरलं तर नाही अंगलट येत खेळ काय, नका भिवू तुम्ही. हा होय का? थांबा, मी प्रियंकाला बोलाव. ए प्रियंका, कंबर दुखते ना तुझी? कंबर दुखते का? हा, मोठ्याने सांग, दुखते ना? मग चल तिकडे, चल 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 चल, औषध आणलंय मी.
नको.
चल तर.
नको, पाणी लागलं ना.
ठेव की. चल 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 लवकर चल तिकडं चल.
काय करू?
चल तिकडं, हात धु धु लवकर. तिकडं औषध आणलेला काय एवढं मोठं, मी तर काय करते. चल लवकर.
पाणी जायला
चल, तुला आता मजा बघ, चल.
का?
कंबर दुखते पोरीची. वहिनी.
कशाला आणलंय?
पाहिजे सांगताय तुम्ही.
तिथं पालत झोप.
नको.
पालत झोप तर.
नको, हा एवढा अवसान.
पालत वहिनी, कंबर पाय द्या तिच्या.
नको.
हा?
नको.
का?
नको.
आईला कंबर पाय दे.
नको.
इथं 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 उभा राहा, इथं उभा राहा. विषय काय झाला सांगतो या वहिनी. विषय असा झालाय की ही तब्येत कमी करायचं काय औषध आहे का तुमच्याकडे?
हसू नका लागा, इथं उभा राहा.
त्यांची तब्येत कमी करायची की वाढवायची?
अरे चांगलं नसतं तब्येत वाढलेलं. भविष्यात परत वजन नाही झेपलं तुम्हाला सांगतो, पडली उचलाई पंचायत परत त्याला हे बघितलं की सुटली हे करणं हे करणं. हा हे ज्यासाठी कंबर बेल्ट आणलाय मी हो का. तिला म्हणलं तब्येत जास्त होते तुझी तर हे कमर बेल्ट या हे वाढू नाही म्हणून. हे बघा हातात धरा,
माहिती आहे मला.
लावा तिला. औषध आहे का काय कमरेचं?
नाही.
तब्येत कमी करायचं? हा वाल हसतच आहे. कमी करायचं आहे का औषध काय?
कशाला कमी करायची, वाढू दे की.
कशाला? ही अजून किती पाहिजेत, किती पाहिजेत ही बघितले का किती या अजून किती वाढून द्यायचं? भावाचा चुरा करायचा का इकडं? हा प्रियंका पण तुझं
हो. हा? नको.
कमर पाय देते ती आली आता म्हणते की हा
मला कसं तरी होतं.
मी नाही म्हणलं, तुम्हीच म्हण.
द्या पाय एक पाय कमर दुखतंय ना?
नको म्हणा. नको, माझ्या पोटात आग पडली अजून हाय एवढं जागा.
कमर एक पाय
नको बसा.
का नाही होय देत मग हे लय अवघड
हे काय नको आहे का ह्याला. अगं मी मगाशी ठेवलं होतं, राहू दे, पोरी काढतात खेळतात. मगाशी दोनदा खेळलं.
विषय असा झाला मित्रांनो.
खेळून टाकते ती एकटी.
हो का इकडं पुकू पुकू तो काय केलं रात्री रे? ही रातभर जागी ही हिथं झोपती तिथं झोपती सोप्यावर झोपती.
रातभर जागे.
मी रात्री पाणी प्यायला गेलो, महाग आली, म्हणलं वाटलं लेकराला पाणीच पाहिजे काय की म्हणून उठून आले मी पितोय म्हणून.
तिला गरम होत होत हो.
तर मी म्हणलं धर तुला पाणी, गलास भरूस तर इकडं पळून आली, पळून आली.
ती इथं सोफ्यावर एकटीच झोपली होती रात्री.
आणि तर ही करते तसं टिराकनं वर करून झोपती या दोन पायावर गुडघ्यावर. लय वेगळं झोप नाही तिचं.
जागे.
होय रे बाब्या, कसं झोपला तू रात्री? करमतंय का इथं? करमतंय?
नाही खेळते उलट. मग तर तिने काय केलं महाग रस्त्याला गेल्या
खेळती लय ते.
पाय फोडून आली किती बाहेरनं.
का असं.
किती वजन आहे तुमचं?
माझी नाही माहिती.
किती तरी अंदाज? 36, 12 किलो किती?
<laughs> 10 किलो.
100 125?
बाई एवढं नाही,
मग किती? मग किती?
60-70 असेल.
होय. तुझं ग?
काय माहिती, काय माहिती किती.
आ 36. आपला परफेक्ट आकडा. वर येऊन द्यायचं ना खाली येऊन द्यायचं. हा बरं झोप देते ती कमरावर पाय.
आणि तुम्ही का माझ्या मागं लागला?
मग माय माय का तू सकाळ लागली कंबर दुखती कमर?
मी कुठं म्हणले का तुम्हाला काय?
आता एवढ्यात कॅमेरा घेऊन आलं तरी पण म्हणली हा दुखती कमर, सारखं म्हणते कमर दुखते.
दुखते म्हणून दुखते म्हणलं.
आता म्हणलं
तुम्हाला म्हणून कधी म्हणलंय का माझं हे दुखतंय ते दुखतंय का? नाही ना.
तू किती दिवस आहे आता तू?
30 तारखेला जाणार आहे.
30 तारखेला जाणार आहे. मग किती एक 4-5 दिवस आहे.
दुर्गाच्या बर्थडे दिवशी
हा, 4-5 दिवस आहे. आता 4-5 दिवस माझ्या मागचं टेन्शन गेलं.
नाही जाणार आहे ना कोकणात उद्या.
कशाला?
ते भाऊजींचं शूट आहे.
पांडू कोण कोण जाणार आहे?
शंभू, पूजा, भाऊजी, मी, हे आणि पोरं, कृष्णा, पिऊन पिकू.
आणि आता काय करा, कसला गोसा आणा गेल्या ते?
कृष्णाला पण न्यायचंय का?
काय माहिती.
कृष्णाला पण शौर्य बुडव.
आता मग ते राहणार आहे का एकटे?
आणि गॅस आणाय कसली गेल्या ते आता?
गॅस काय माहिती नसतं का असं सिलेंडर?
ही तसल्या जंगलात तर राहायच्या तर ज्या तुम्हाला सांगतो खायच्या प्यायच्या.
नाही, घरी जाणार आहे की आमच्या, जंगलात नाही राहणार.
तुमच्या तिकडल्या घरी जाणार आहे बे?
हा.
तुमच्या माहेरी?
हा.
अरे वा, हा ना दोन उड्या मग चला.
कशाला?
जंगलात राहणार आहेत, गॅस घेऊन जाणार आहे ती, स्वयंपाक करून खाणार आहे ती, कोकणात फिरायला जाणार आहे ती.
किराणा हो, शूटिंग आहे भाऊजींचं ते गाणं.
मी तर म्हणलं आता 4-5 दिवस इथे म्हणल्यावर बरं झालं, तिचं दुखाय फिकाय लागलं, कमरं पाय फे द्यायला पाटू पिटू.
28 तारखेला येणार आहे, 29ला थांबणार, 30ला दुपारी जाणार.
हा ना, बर.
ते माती झाली खुर्ची.
आता रात्री कस का झोप आली ना? आली का?
ए दुर्गा, काय करते?
थंड वाजली काय?
थंडी कुठलं, गरम होतं इथं.
आता ताना म्हणतोय थंडी वाजती, तुम्ही म्हणताय गरम होतोय. हे आपला रिमोटवरचा फॅन, ह्याचा तुम्हाला सांगतो, ही फॅन आहे मित्रांनो.
सकाळी गरम होत.
का माझ्या डोळ्यात
तर हा फॅन आहे रिमोटवरचा. तर ह्याला तुम्हाला सांगतो बटनच नाही.
मागं घेते ती
मी झोपेतच मोबाईलवर चालू करतोय, मोबाईलवर बंद करतोय, मोबाईल स्पीड करतोय, माहित आहे का? तानाला रात्री कमी करायचा होता, मोबाईलच माझा घेतला पण लॉक होतं मोबाईलला, बंद पण करता येई नाही. सकाळ उठल्यावर म्हणतोय कसं होतं काय सिस्टीम त्याची.
सकाळी स्लो होता की.
मी पहाटे पहाटे केलता, मला थंड लागली म्हणून ते ते नीट चालू लागतंय, पण मोबाईलचा लय मोठा खेळ आहे.
पोरीला कामच नाही, पोरीला जरा.
बरं असू दे. आता वहिनी आले त्या तुम्हाला सांगतो, ताना आलाय आणि फॅमिली मुंबईकर. तर ह्यांचं नियोजन आहे चला जायचं तिथे कोकणामध्ये फिरायला. कोकणामध्ये जाऊन तिकडे वहिनीच्या पण गावी जायच्या, जाणार आहे ना?
तुम्ही नाही आलात ना? तुम्ही नाही आलात.
यायचं यायचं नाही म्हणते एखाद्या दिवशी.
अजून मुंबईला पण नाही आले त्यांनी का?
तुम्हाला माहिती आहे वहिनी, तुमच्या लग्नाच्या अगोदर ताना मी पांडू आम्ही एकत्रच राहत होतो मुंबई दादरला, वाशी, विरारला,
ते माहितीये, ते माहितीये. विरारला. विरारला नाही.
समधीकडे दा फिरवलंय त्याने मला तानाजीने. लास्टचं स्टेशन कुठलं ते?
CST.
CST ला दुसरं नाव काय आहे ते? मान हे काय म्हणतात त्याला?
Gate of India.
नाही, दुसरं नाव आहे ते.
कुठला?
लास्ट रेल्वे तिथं लास्टचं स्टॉप आहे.
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस.
तिथवर आम्ही फिरलेलो आहे. मुंबईला महापूर आलता आहे ते तेव्हा.
ए पोरे गप्प बस ग बाय जरा. एक
दही अंडे, गणपती वर्गणी.